कन्नड तालुक्यातील नाचनवेलसह परिसरात मुसळधार पाऊस न झाल्याने अद्यापही नदी नाले पाण्याअभावी कोरडे ठाक असून तहानलेलीच आहेत. परिसरात यंदा पीक डौलदार असले तरी अद्याप नदी नाले तहानलेलेच असल्याने शेतकऱ्यांना मुसळधार पावसाची प्रतीक्षा लागली आहे. परिसरात कपाशी, मका, अद्रकसह उडीद, मूग ही पिके प्रामुख्याने घेतल्या जातात. यंदा अद्रकीला बहुतांश शेतकऱ्यांनी पसंती दिल्याने अद्रकीचा पेरा देखील वाढला आहे. वेळेवर होत गेलेल्या पावसामुळे अद्रक, कपाशी पिके चांगलीच जोमाने आली आहे. मात्र अद्याप मुसळधार पाऊस झाला नसल्याने नदी नाले मात्र कोरडी ठाकच आहेत. मध्यंतरी झालेल्या दमदार पावसाने नाल्यांना काही प्रमाणात पाणी आले होते. गेल्या तीन चार वर्षांपासून अल्प प्रमाणात होणाऱ्या पावसामुळे नदी नाले भरून वाहिले नसल्याने विहिरींच्या पाणी पातळीमध्ये कमालीची घट झाली आहे. त्यामुळे परिसराला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. तर टँकरद्वारे गावातील तहान भागवावी लागते. भविष्यात टंचाई भासू नये आणि सिंचनाचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी शासन स्तरावरील विहीर पुनर्भरण योजना अनेक शेतकऱ्यांनी परिसरात राबवली. त्यात परिसरात यंदा पीक डौलदार असले तरी अद्याप नदी नाले मात्र तहानलेलेच आहे. शेतकऱ्यांना आता मुसळधार पावसाची प्रतीक्षा लागली आहे.
प्रतिनिधी देवीदास थोरात, कन्नड. आणि आता आपण सध्या अ, नाचनवेल येथील अंजना अ, नदीच्या अ, ठिकाणी आपण सध्या या ठिकाणी उभा आहेत आणि यावर्षी मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस न पडल्यामुळं अ, या ठिकाणी जे या नाचनवेल परिसरातील अ, नदी, नाले, तलाव, छोटे मोठे तलाव असतील, नाले असतील, हे तहानलेले असून कोरडे ठाक पडलेलं आहे. यामुळे विहिरीच्या पाणी पातळीमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नसून आता अ, पावसाळा स संपत आला असून अ, तीन महिने पावसाळा सुरू झालेला आहे, तरी या परिसरामध्ये सर्व शेतकऱ्यांना मुसळधार पावसाची प्रतीक्षा आहे. जर या एक महिन्यामध्ये जर मुसळधार पाऊस पडला नाही तर या परिसरामध्ये पुन्हा टँकरने पाणी पुरवठा करण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण होणार आहे. तरी या परिसरामध्ये अ, अति मुसळधार पावसाच्या सर्व शेतकरी आणि सर्व बंधू या ठिकाणी मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. आणि या आता आपण बघू शकता की कुठल्याही प्रकारचं पाणी या नदीमध्ये आलेलं नाही आणि हे कोरडे ठाक पडलेलं आहे. त्यामुळं या परिसरामध्ये अद्यापही जेमतेम सध्या जे खरीप हंगामातील जे पिकं आलेले आहेत तर ते पिकं जेमतेम पिकापुरतं समाधानकारक पाणी आहे. मात्र जमिनीच्या जे पाणी पातळी आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आणि त्यामुळं आता सर्व शेतकऱ्यांना मुसळधार पावसाची प्रतीक्षा या ठिकाणी भासवत आहे. M C N news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.